जालन्यात धक्कादायक घटना, सहा वर्षीय चिमुकलीवर आईच्या प्रियकराकडून अत्याचार, आरोपी जेरबंद. जालना शहरातील जुना जालना भागात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका सहा वर्षीय चिमुकलीवर आईच्या प्रियकराकडून अनैसर्गिक कृत्य करून अत्याचार केल्याची घटना घडली असून कदीम जालना पोलिसांनी नराधमाच्या मुसक्या आवळल्या असल्याची माहिती रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता पोलीस सूत्रांनी दिली. या संदर्भात चिमुकलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एका अठ्ठावीस वर्षीय महिला परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पतीपासून विभक्त राहत असून ती जालना येथील जुना जालना भागात खोली किरायाने घेऊन राहते. तिला पहिल्या पतीपासून तीन मुली व एक मुलगा झालेला असून त्यापैकी एक मुलगा व एक मुलगी पतीकडे जिंतूर येथे राहतात, तर एक सहा व दुसरी चार वर्षाची मुलगी त्या महिलेकडे राहत आहे. ही महिला साफसफाई आणि घरगुती काम करून तिचा व मुलींचा उदरनिर्वाह भागवते. दोन वर्षापूर्वी तिची एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या प्रशांत प्रकाश वाडेकर याच्याशी ओळख झाली. तेव्हापासून ती महिला आणि वाडेकर हे दोघे दोन वर्षापासून किरायाच्या खोलीमध्ये एकत्रच लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. ही महिला दुपारी साडेतीन वाजेपर्यंत कामानिमित्त घराबाहेर असते. वाडेकर हा दिवसभर घरी राहून रात्री सात वाजून तीस मिनिटांनंतर हॉटेलमध्ये ड्युटीवर जात असतो. शनिवारी पाच एप्रिल रोजी प्रशांत वाडेकर याने त्याची प्रेयसी असलेली महिला घरी नसताना सहा वर्षीय मुलीवर आधी अनैसर्गिक कृत्य केले आणि त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या प्रकारामुळे भयभीत झालेल्या चिमुकलीला खूप ताप आला होता, तसेच उलट्याही होत होत्या. वाडेकर ड्युटीवर गेल्यानंतर त्या मुलीने तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. यापूर्वीही वाडेकर याने त्या चिमुकलीच्या त्या चिमुकल्या बालिकेसोबत असे घाणेरडे प्रकार केल्याचे तिने आईला सांगितले. यानंतर महिलेने कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, पोलीस उपनिरीक्षक किशोर वनवे यांनी तातडीने आरोपी प्रशांत वाडेकर याला ताब्यात घेतले. दरम्यान हा गुन्हा पिंक मोबाईल पथकाकडे वर्ग करण्यात आलाय.